खोबरं, हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत अकरा. तर इथे ना मॉर्निंगची सगळी कामं वगैरे आवरली होती. त्यानंतर नाश्ता वगैरे पण आवरला होता आणि नाश्त्यामध्ये ना रवा डोसा वगैरे बनवला होता. तर त्याची रेसिपी मी काही शेअर केली नाही, नेक्स्ट टाईम नक्की करेन. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत अकरा आणि आता ना दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. तर मी ना इथे भाकरी आणि भात वगैरे बनवून घेणार आहे. आणि वैभव आणि साहेब दोघंजणं गेलेत मार्केटमध्ये भाजीपाला आणायला, चिकन वगैरे आणायला. तर ॲक्च्युली ना मीच जाणार होते, पण वैभव बोलला की मी जाईन पप्पासोबत आज, असं बोलला. त्यामुळं ते दोघं बापलेकं गेलेत आणि मी तोपर्यंत मग घरातली बाकीची कामं आवरून घेते. आणि हे मेन तर ना भाकरी बनवायचं, भात बनवायचं हे काम मेन असतं, याला भरपूर वेळ लागतो, म्हणून हे आवरते मी लवकर. आणि रविवारचा दिवस असलं म्हणजे एकदम निवांतपणे चाललेलं असतं सगळं. आणि थोडंसं उशिरा पण उठते मी, कारण की ना रोज पहाटे साडेतीनला उठते, पण रविवार आला की मग साडेपाच सहा ह्या सुमारास उठते. आणि त्यानंतर मग नाश्ता बनवायचा आणि नाश्ता बनवून झाल्याच्यानंतर मग कसं रविवार असला की सगळेजणच घरी असतात, त्यामुळं ना छोटी छोटी का होईना पण कामं चालूच असतात आणि त्या कामामध्येच पूर्ण अख्खा दिवस जातो. बाकी इतर दिवशी ना पटापट म्हणजे आठ साडेआठ वाजेपर्यंत पटापट सगळी कामं आवरली किंवा सगळेजण आपापल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, कामावरती सगळेजण जातात, त्यामुळं मग दिवसभर ना काही जास्ती काम नसतं. पण रविवार म्हणलं की सगळेजण घरी असतात, त्यामुळंच भरपूर काम असतं रविवारी आणि पूर्ण दिवस जो आहे तो कामातच जातो. आता इथेच बघा ना अकरा साडे अकराचा टायमिंग झालेला आहे आणि आता इथे माझा स्वयंपाक बनवणं चालू आहे. तर आज ना साहेबांचे मीटिंग होती ॲक्च्युली आमच्या सोसायटीमध्ये. तर सोसायटी ना हँडओव्हर होणार आहे आता, त्यामुळे त्याचे काही ती संघटना वगैरे बनवण्यासाठी मीटिंग होणार होती. पण ती ना थोड्या वेळाच्या नंतर मॅसेज आला की ती मीटिंग कॅन्सल झाली आणि त्यामुळं मग साहेब आणि वैभव गेले मार्केटमध्ये.
आणि आत्ता ना मला साहेब आणि वैभव दोघेजण गेटच्या आतमध्ये येताना दिसले, त्यामुळं ना मी इकडे दरवाजाकडे कॅमेरा थोडासा करून ठेवले होते. पण भरपूर वेळ शूटिंग केली पण ते दोघं काय आले नाहीत. आणि नंतर कॅमेरा बंद केल्याच्या नंतर ती दोघंजणं आली, तर तिथे माझा पोपट झाल्यासारखं झालं. तर आता इथे ना भाकरी वगैरे सगळं बनवून झालं आहे. त्यानंतर ना साहेब पण आले होते, तर भाजीपाला सगळं घेऊन आले, चिकन वगैरे घेऊन आले. आणि आता ना पटकन मी हे जे भाकरीसाठी वगैरे जे ताट तांब्या वगैरे काढलं होतं तर ते सगळं धुवून ठेवलं. त्यानंतर आता पटकन मी किचन क्लीन करून घेते अगोदर आणि त्यानंतर मग भाजीची तयारी करते. तर वैभव पण बोलला होता की मला मी भात नाही खाणार, ज्वारीची भाकरी खाणार. आणि त्यामुळं मग मी ना भात वगैरे बनवलाच नाही, सगळ्यांसाठी ना ज्वारीच्या भाकरीच बनवल्या. कारण की मुलं ना चिकन वगैरे असलं तर मग भाकरी खातात आवडीने, बाकी इतर टायमाला भाकरी खात नाहीत. आणि इथे ना मी थोडंसं खोबरं आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेत. तर ते असे आबडधोबड चिरून घेणार आहे, जास्ती बारीक कटिंग वगैरे करायची गरज नाही. आणि त्यानंतर इथे ना चिकन पण स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लसूण लसणाची पेस्ट वगैरे टाकून ना मिक्स करून ठेवणार आहे. आणि त्यानंतर त्याला तेलामध्ये फोडणी देते आणि तसंच शिजवून घेते. म्हणजे आमच्यामध्ये अशी पद्धत आहे, बाकी म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आणि आता हे ना तेलामध्ये एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना पाणी वगैरे काही टाकायचं नाही, तर फक्त प्लेटवरती ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाणी वतायचं प्लेटीमध्ये आणि ते शिजवून घ्यायचं चिकन. आणि थोड्या वेळाच्या नंतर मग पाणी आटलं ना, मग त्यानंतर मग हे जे प्लेटमध्ये गरम पाणी झालेलं असतं तेच पाणी चिकनमध्ये टाकायचं असतं. तर आता भाकरी करत होते म्हणून मी ॲप्रन घातला होता, त्यानंतर आता काढून ठेवला. आणि आता ना मी तवा ठेवला आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये ना हे खोबरं, टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. म्हणजे खोबरं लालसर झालं पाहिजे, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, एवढं त्याला फ्राय करायचं. त्यानंतर कांदा पण मऊ झाला पाहिजे आणि टोमॅटो पण मऊ झाला पाहिजे. तर आता इथे ना खोबरं व्यवस्थित असं भाजलेलं आहे. त्यानंतर मी एक साईडला केलं खोबरं आणि आता याच्यामध्ये ना हे तीन मीडियम साईजचे जे कांदे कापले होते तर ते पण ह्याच्यावरती भाजून घेणार आहे. आणि कांदा एकदम मऊ झाला ना तर तो वाटायला तयार असतो. तर आता खोबरं मी ताटात काढून घेते आणि त्यानंतर कांदा फ्राय करते.
तर आता इथे कांदा पण एकदम व्यवस्थित फ्राय झालेला आहे, तर तो सुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते आणि त्यानंतर मग आता याच्यामध्ये टोमॅटो फ्राय होण्यासाठी टाकते.
तर इथे जसं जसं काम उरकत होतं तसं तसं मी पटापट एक एक जे भांडे खाली होतात ती पटापट मी धुवून लगेच मांडणीला लावून घेते. आणि त्यानंतर किचनवरचा जो काही पसारा म्हणजे न लागणारा आहे तो पसारा काढून जागेवरती ठेवते. आणि होता होईल तेवढं ना मला किचन मोकळं असलं तर बरं वाटतं. तर आता हे ना कांदा टोमॅटो आणि खोबरं वाटण्यासाठी मी आता मिक्सर काढले आणि आता मिक्सरमध्ये सगळं व्यवस्थित वाटून घेणार आहे. आणि सोबतच इथे ना चिकन शिजत होतं एका साईडला, तर ते पण मी चेक करत होते. आणि आता पाणी संपलं होतं ते पाणी टाकलं, त्यानंतर दुसरं पाणी टाकलं अजून प्लेटीमध्ये.
तर आता इथे हे भाजलेलं खोबरं, हे भाजलेला कांदा, भाजलेला टोमॅटो, कोथिंबीर आणि एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, हे सगळं मिक्स करून वाटून घ्यायचं आहे.
आणि हे वाटत असताना ना मी एक एक म्हणजे जिन्नस वाटून घेत असते. अगोदर मी खोबरं वाटलं आणि खोबरं वाटून झाल्याच्यानंतर मग त्यामध्ये कांदा ॲड केला, त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला, त्यानंतर मग अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर ॲड केली. कारण की ना हे जे जार आहे छोटंसं आहे आणि मोठं जार मी वरती ठेवलं आहे, त्यामुळं छोटं जार आहे तर जास्ती मसाला झाला तर तो उडतो ना बाहेर, त्यामुळं मी थोडं थोडं करून वाटत होते जेवढं होईल तेवढं. आणि पाणी टाकून थोडं थोडं करून वाटलं ना तर एकदम बारीक अशी पेस्ट तयार होते. आणि हे माझं मिक्सर जे आहे ना ते थोडंसं अडचणीमध्ये ठेवलेलं असतं आणि मिक्सर जर काढायचं म्हणलं तर भरपूर क पसारा काढावा लागतो, तर जागा थोडंसं शॉर्टेज आहे, त्यामुळं मिक्सर ठेवायला काही जागा नाही अजून. तर त्यामुळं मी मिक्सर जे आहे ते कधी कधी तरी काढते आणि मिक्सर ना कधी पण यूज केला की पटकन मी पुसून ठेवते. तर आता इथे ना मेन काम महत्त्वाचं झालेलं आहे. तर आता चिकन अजून शिजतच होतं, त्यामुळं ना मी पटकन हे जे कांदे वगैरे आणले होते साहेबांनी, लसूण कांदे वगैरे, तर ते ह्या जाळीमध्ये भरून घेतले. त्यानंतर कोथिंबीर वगैरे सगळे निवडून घेतली आणि जे काही भाज्या वगैरे होत्या ते व्यवस्थित ठेवल्या फ्रीजमध्ये. तर आता इथे देते मी फोडणी. तर टोप ठेवला, त्याच्यामध्ये दोन चमचा गोड तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये ना एक चमचाभर हा वाटलेला मसाला टाकला आणि अर्धा मसाला शिल्लक ठेवला आहे, कारण की सुक्कं वेगळं बनवायचं आणि रस्सा वेगळा बनवायचा असा आहे आमच्या इथे. तर आणि प्रोसिजर मात्र दोघांचं पण सारखंच आहे, फक्त सुक्यामध्ये पाणी नाही टाकत जास्ती आणि रस्सा बनवायचा म्हणला की जेवढं आपल्याला पाणी लागतं तेवढं टाकावं लागतं.
तर आता तेलामध्ये ना हा वाटलेला मसाला एकदम व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ना एक पॅकेट चिकन मसाला टाकला आणि हा घरगुती काळा मसाला दोन चमचे टाकले. तर आता फक्त एवढंच मी टाकले. तर हे सगळं ना मसाले व्यवस्थित असं भाजून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत त्याला व्यवस्थित असं भाजायचं, कारण की त्यामुळे ना म्हणजे भाजीला कलर चांगला येतो. मसाला जर आपला पावडरचा मसाला जर व्यवस्थित भाजला ना तेलामध्ये तर भाजीला कलर चांगला येतो आणि तरी पण येते त्याच्यावरती. तर आता इथे चिकनचा जो रस्सा होता मी त्यामध्ये ॲड केला आणि त्यानंतर आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढं थोडंसं पाणी टाकायचं. जास्ती पण पाणी टाकलं तर थोडंसं भाजी म्हणजे चवीला चांगली लागत नाही, त्यामुळं थोडंसंच मी जेवढं लागतं तेवढंच पाणी ॲड केलं. आणि पाणी मात्र मी गरमच टाकते याच्यामध्ये, कारण की गरम पाणी टाकलं ना तर त्याला तरी चांगली येते. तर आता इथे साहेबांसाठी ताट तयार केलेलं आहे, कारण की दोघंजण वैभव आणि साहेब बसले होते जेवायला, तर त्यांच्यासाठी जेवण दिलं. त्यानंतर मग मी विचार केला की मी पण जेवण करते, कारण की आता अनुष्का क्लासमध्ये आहे, त्यामुळं ती जेव्हा येईल तेव्हा ती पण जेवल. आणि हे दूध ना थोडंसं म्हणजे आंबट आंबट झाल्यासारखं झालं होतं, त्याच्या त्याच्यामध्ये ना मी थोडंसं दोन तीन थेंब लिंबाचा रस टाकला, तर हे दूध एकदम चांगलं फुटलं. तर हे आता याचे ना पनीर वगैरे बनवता येईल आणि काहीतरी यूजमध्ये होईल ते. तर इथे ना मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर पिण्यासाठी ना थोडंसं कोमट पाणी करायचं होतं, पण हे जरा जास्तीच गरम झालं, कारण काही माझं लक्ष ना दुधाकडं होतं, त्यामुळे जरा जास्तीच गरम झालं. तर आता इथे बघा वेळ आहे संध्याकाळची, संध्याकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत. तर आमची दुपारची जेवणं वगैरे झाली ना, त्यानंतर मग आराम केला सगळ्यांनी आणि आता साडेपाच वाजलेले आहेत. तर इथे बघा बारीक बारीक पाऊस चालूच होता आणि दिवसभर चालू होता पाऊस. तर ना मला हे भांडे पण घासायचे बाकी होते, बॉटल पण घासून ठेवल्या होत्या, बॉटल भरायच्या होत्या पाण्याच्या. तर त्या अगोदर ना मी आता पटकन हे थोडंसं गरम आणि थोडंसं थंड पाणी मिक्स केलं आणि आता थोडंसं आरामशीर बसून पिते, कारण की ना गरम पाणी प्यायचं, कारण की मला ना चहा पिण्याचं काही वाटलं ना चहा प्यावासा, तर मी थोडंसं पाणी गरम करते आणि गरम पाणी पिलं ना तर मग मला चहाची जी तलप असते ती कमी होते. तर आता त्यानंतर इथे बघा वेळ आहे संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत, संध्याकाळच्या नाही रात्रीच्या वाजलेल्या आहेत, आठ वाजून वीस मिनटं झालेले आहेत. तर आता इथे आमचं जेवण करायचं बाकी होतं आणि असं पण ना संडे असला तर मग थोडंसं दुपारच्या टायमाला ना मी एक्स्ट्रा जेवण करत असते, कारण की चिकन मटन वगैरे असलं ना तर एकदा जास्ती केलं ना तर मग संध्याकाळच्या टायमाला मी दुसरा स्वयंपाक बनवत नाही. तर आता स्वयंपाक तर काय बनवायचा नव्हता, त्यामुळं ना आम्ही निवांतपणे गप्पा गोष्टी करत बसलो भरपूर वेळ. आणि त्यानंतर मग आता इथे मी ह्या पिण्याच्या पाण्याच्या बॉटल भरत होते.
तर ना संडे असला ना तर पिण्याच्या बॉट बॉटल जे असतात पिण्याच्या पाण्याच्या त्या पटापट संपून जातात, कारण वैभव आणि साहेब दोघंजणं पण घरी असतात आणि हे दोघं पण ना भरपूर फ्रीजमधल्या बाटल्या काढून सगळ्या बाहेर ठेवलेल्या असतात त्यांनी. आणि बाटल्या पण ना कमी आहेत घरामध्ये, कारण की ना वैभवने भरपूर बाटल्या हरवलेल्या आहेत. जेव्हा पण तो क्रिकेट खेळायला वगैरे जातो बाहेर तेव्हा एखादी बाटली घेऊन जातो आणि ते तिकडंच विसरून येतो. त्यामुळे ना बाटल्या भरपूर कमी आहेत, फक्त आता पाच ते सहा बाटल्या आहेत घरामध्ये आणि तेवढ्या बाटल्या ना पुरत नाहीत, तर सारखं बाटल्या भरत राहाव्या लागतात. तर आता इथे ना बाटल्या मी घासून स्वच्छ पालत्या करून ठेवल्या होत्या, कारण की हे जे नळाला पाणी येतं हे बोरचं पाणी आहे, तर ते पूर्ण पाणी नितळून गेलं पाहिजे खाली. त्यामुळे मी बा बाटल्या ज्या आहेत त्या पालत्या करून ठेवल्या होत्या थोड्या वेळ आणि त्यानंतर आता सगळ्या बाटल्या भरून फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता जेवणाची पण वेळ झाली होती, तर आता बाटल्या भरून झाल्या की मग जेवण करून घेतो. आणि आता इथे ना जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर जे जेवणाची भांडे वगैरे रिकामी झाली होती ते सगळे भांडे वगैरे घासून घेते, कारण की मला पहाटे उठून डबा बनवायचा असतो साडेतीनला उठून. त्यामुळं ना रात्रीची किचन क्लिनिंग करणं ना खूप महत्त्वाचा विषय आहे माझ्यासाठी, कारण की किचन जर घाण असेल ना तर मग पहाटे उठल्या उठल्या जर घाण किचन बघितलं तर मग मात्र स्वयंपाक वगैरे बनवायला ना खूप आळस येतो आणि खूप म्हणजे कंटाळा येतो स्वयंपाक बनवायला, कारण पहाटेची वेळ असते आणि किचन जर क्लीन दिसलं ना तर मग थोडासा उत्साह येतो स्वयंपाक बनवायला, आळस वगैरे येत नाही.
बघू. हा, तरी इथं कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही माहिती का? जास्त असं जास्त पाणी घेतलं ना लईच गडूळ दिसते एकदम. हो बाई, जसं हँडवॉश दिसतं सगळ्यांना तसं दिसतंय.
तर रात्रीची जेवणं झाली ना तर मग आम्ही मायलेकी दोघीजणी मिळून सगळं आवरावरी करतो. तर मी किचनमधलं सगळं आवरते, भांडे वगैरे घासते, किचन स्वच्छ करते आणि अनुष्का जी आहे ते अनुष्का बाहेरचं सगळं म्हणजे पसारा वगैरे उचलणं, झाडू मारणं, अंथरूण टाकणं हे कामं करते ती. तर आता इथे ना किचन वगैरे सगळं घासून झालं आहे, गॅस स्टोव पण गॅ घासून झाला आहे. तर आता हे जे किचन आहे तर ते आता मी पटकन मोकळं करते, म्हणजे भा जे घासलेले भांडे आहेत ना ते भांडे पटापट मांडून घेते मांडणीला. आणि किचन एकदम पुसून स्वच्छ क्लीन केलं ना तर मग पहाटे उठून स्वयंपाक करायला थोडंसं बरं वाटतं. कारण आणि किती पण वेळ झाला ना तरीसुद्धा मी म्हणजे किचन क्लीन करायचं ठेवत नाही तसंच, कारण की मग सकाळी स्वयंपाकासाठी पण भांडे लागतात आणि त्यामुळं आणि सोबतच ना जर मुसरं वगैरे ठेवलं तर आपल्याला तर माहितीच आहे कीटक वगैरे होतात घरामध्ये. त्यामुळं ना किचन पूर्ण मोकळं करते आणि किचन पूर्ण स्वच्छ पुसून घेते. त्यानंतर किचनचा जो फ्लोअर आहे त्याच्यावरती सगळं पाणी पाणी झालेलं असतं, हे भांडे वगैरे घासताना पुसताना. तर ते किचनचा फ्लोअर वगैरे पण झाडून स्वच्छ पुसून घ्यावं लागतो. तर आता इथे पाण्याच्या बाटल्या पण पुन्हा खाली झाल्या होत्या सगळ्या, तर पाण्याच्या बाटल्या पुन्हा रिफिल करून घेते मी.
को बहुत पतली परत में दबाकर च्युइंग गम जैसी छोटी छोटी टिक्कियों में काटा और उन्हें टिन फॉइल में लपेट दिया ताकि वे एकदम असली गम जैसे दिखें। फिर उसने एक सिगरेट निकाली, उसमें एक छोटा सा वायर फिट किया, उस पर।
आणि तसं पण ना आम्ही रात्रीच्या टायमाला थोडंसं लवकरच झोपायचा प्रयत्न करत असतो, कारण की पहाटे लवकर उठायचं असतं. पण आज ना संडे असल्यामुळं साहेब पण झोपले होते दिवसभर, मुलं पण झोपली होती आणि त्यामुळं ना सगळ्यांचा आराम झालं होतं. त्यामुळं आता थोडासा उशीर झाला होता जेवणाला वगैरे. आणि संडेचा दिवस असला ना म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र असलो की मग थोड्याफार गप्पा वगैरे निघतातच, म्हणजे जे जुन्या काळातल्या आठवणी वगैरे ते सगळे निघतात. आणि मग बराच वेळ आम्ही बोलत बसलो होतो त्यामुळं, तर त्यामुळेच थोडासा उशीर झाला आहे. तर अशा प्रकारे ना सकाळी अकरा वाजल्यापासून ते आत्ता रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत आमची कामं चालतच होती. तर पूर्ण काम फायनल झालं आणि त्यानंतर आता मी वेट मोपिंग करून घेते किचनमध्ये. तर सकाळी एक टायमाला ना मी हाताने पुसून घेते पूर्ण किचन, पण रात्रीच्या टायमाला मात्र डस्टर काय वेट मोपनेच पुसून घेते. तर इथे बघा रात्रीच्या वाजलेले आहेत अकरा आणि आता झालेला आहे झोपायचा टाईम. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.